नमस्कार, allrounder कोकणच्या या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. गावाचे गावपण टिकवण्यासाठी तरुणाची आणि त्यांच्या सवंगड्यांची चाललेली धडपड, असंख्य अडचणींचा सामना करत हे चाललेला हा वेग धरत असलेला ग्रामीण भागातील sunil mali दिग्दर्शित आता उठवू सारे रान हे नाटक खरोखर ग्रामीण भागामध्ये लोकांना कितपत रुचेल पचेल हे पाहण्याकरता आम्ही आज पेवे या ठिकाणी आलेलो होतो आणि इथली प्रेक्षक वर्गाची उपस्थिती पाहून अक्षरशः मन थक्क झालं. 3:30 वाजेपर्यंत कोणीही जागचे हलले नव्हते. श्वास रोखला गेलेल्या अशा परिस्थितीतले हे नाटक खरोखर आज खूप काही कोकणाला संदेश देऊन जाणारं ठरतं.
मॅनेज होणार. तो त्याच्या नेत्यांना फोन करून आपल्याच तगड्या पोलीस स्टेशनला अडकवेल आणि केसीसाठी चकरा मारत सडणार आपणच.
हा, मग आपण फक्त बघत बसायचा.
मारामारी करून प्रश्न सुटणार आहे का?
पण तू हालत बघतोयस ना त्यांची?
सगळीच हालत लक्षात आली आहे माझ्या.
आली आहे ना, आली आहे ना हालत? अरे तुम्ही मुंबईकर गावी येता.
प्रेक्षक वर्गाच्या नाटकाबद्दलच्या प्रतिक्रिया तर फारच बोलक्या होत्या.
मोठे झालो.
कोण डोळ्यातून अश्रू पुसतंय, कोण भावनेना वाट देत जो तो जो तो म्हणतोय की हा नाटक हा माझ्या गावचा, हा माझ्या वाडीतला, असं ज्याला त्याला वाटू लागलं होतं. त्याच्यामुळे कुठेतरी एक नवी आशा आज प्रत्येकाच्या मनात तयार झाली होती आणि खरोखर कस लावून सादर केलेली भूमिका ही त्याच्या मागचं खरं वैशिष्ट्य म्हणावं लागेल आणि हेच या नाटकाचे खरं यशाचे गमक आहे.
सकपाळ साहेबांनी प्रयत्न केला होता की नाटक इथे लागावं म्हणून, पण मी त्यांना स्पष्ट नकार दिला होता, कारण या नाटकाला तांत्रिक अडचणी खूप आहेत, टीम मोठी आहे, स्टेज खूप मोठा लागतो, बॅकस्टेजला माणसं खूप जास्त असतात. त्यातूनही या वेळेला याच हनुमान जयंतीला नाटक हे आमच्या लोकांना दाखवायचंच आहे, त्याच्या मागची पार्श्वभूमी तुम्ही लक्षात घ्या म्हणून त्यांनी अगदी दिवाळीपासून आग्रह धरला आणि अगदी तो शेवटपर्यंत त्याला साथ दिली अध्यक्ष अरविंद दुर्गवले आणि रमेश सकपाळ यांनी पाठपुरावा करून आमच्या लोकांना हे नाटक आमच्या गावी घेऊन जायचे. मी त्याला समजवत होतो की छोट्या स्टेजवर आम्हालाही खूप तांत्रिक अडचणी येतात, नाही जमत म्हणून. पण त्यांना प्रयत्न करून त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला काही करून या हनुमान जयंतीला आमच्या लोकांना हे नाटक दाखवायचं आहे. आणि त्यानुसार आज आमच्या या टीमने सगळ्यांनी मनावर घेतलं आणि इथपर्यंत आम्ही आलो. येताना सुद्धा खूप तांत्रिक अडचणीच्या पलीकडे जाऊन आम्हाला काही सहन करावं लागलं, त्याच्यामुळे लेट आलो. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या नाटकाची टीम बघाल तर तुम्ही कोकणातले सगळे, जवळजवळ सगळ्या तालुक्यातले कलाकार आपल्यासोबत आहेत. आज hanuman jayanti असून सुद्धा आमचे जे मोहिते बाबा आहेत त्यांच्याकडे 75वी आणि 76वी हनुमानची जयंती असून सुद्धा या नाटकाचा शो आहे, पेवेकोंडमध्ये आहे, लोक आग्रह असतात म्हणून ते आपले hanuman jayanti.
आणि बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जावं लागतं, कारण हे सगळे टीम जे कलाकार असतात ते हे मराठी रंगभूमीवरचे हौशी नाट्य कलाकार म्हणून आहेत. आपल्या ऑफिसच्या कामात सांभाळून, रिहर्सल सांभाळून सगळेजण ही टीम आम्ही एकत्र येऊन काम करतोय. सगळं टीमवर्क आहे, त्याच्यामुळे या सगळ्यांच्या साथीनं आजपर्यंत हा आमचा प्रवास जमलेला आहे. तुम्हाला नाटक आवडलं असेल तर सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवरती कमेंट्स करा. प्रचंड अशी जाहिरात झाली. विधान पवार जे मंडणगडचे रामा प्रोडक्शन यांनी त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. कारण त्या जाहिरातीकडे बघून लोकांना आम्हाला विचारायला लागले की पेवेकोंडमध्ये एवढी मोठी जत्रा असते की काय, की एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलाय. पण तुम्हाला खरंच धन्यवाद द्यावेसे वाटतात, कारण हाऊसफुल झालेल्या सगळ्या नाटकांच्या शोजमध्ये कितीतरी गावाने, अगदी रायगडमधल्या 21 गाव कमिटी असते, ते दापोलीमधल्या 18 गाव कमिटी असते, सगळ्यांनी आम्हाला आग्रह केला होता की काही करून आमच्या लोकांना हे नाटक गावाला दाखवायचं आहे म्हणून. पण कुणालाही ते झेपलं नव्हतं. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी की किती जणांनी या नाटकाचा खर्च उचलला आणि त्याच्यामध्ये एकही कमतरता भासू दिली नाही की जे लागेल ते चालेल, पण आमच्या गावाला नाटक तुम्ही घेऊन पोहोचायचं आहे म्हणून रमेश सकपाळ यांनी पाठवलं. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. अरविंद मुरगवणे आणि सगळेच पदाधिकारी जे या कमिटीमध्ये आहेत, कारण सगळ्यांच्याच ट्युनिंग्सने कुठेतरी हा निर्णय झाला, आम्ही तुमच्यासमोर येऊ शकलो आणि आज ही एक सेवा कलेची तुम्हाला आमच्या सादर करायला लागली असेल, आवडली असेल तर असंच प्रेम असू द्या. धन्यवाद. hanuman jayantiच्या निमित्तानं पुन्हा एकदा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आम्ही संपूर्ण पेवे गावाच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असणार.
मनपूर्वक आभार. सावंतवाले, धन्यवाद.
आपल्या ह्या अस्सल कोकणी कलाकारांना कायम सपोर्ट करण्यासाठी व नवनवीन प्रयोगासाठी अवश्य संपर्क करा sunil mali आणि Sachin mali आणि टीम. धन्यवाद. आपला व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.